जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि तालुका विधी सेवा समिती मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने आरग तालुका मिरज येथे जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून कायदेविषयक जनजागृती शिबिराचं आयोजन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माननीय न्यायाधीश जी जी कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि मिरज दिवाणी न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश आर एस वानखेडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले होते. यावेळी बोलताना न्यायाधीश कांबळे म्हणाले की समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे, कोणीही न्यायापासून वंचित राहू नये. देशभरात आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे. आदिवासी समाजातील प्रत्येक घटकाने त्यांच्या हक्कांची माहिती घेतली पाहिजे. संविधान दिलेल्या अधिकारांचा वापर करून आदिवासी समाजाने मुख्य प्रवाहात सामील व्हायला हवं आणि यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळावा यासाठी विधी सेवा प्राधिकरण कार्यरत असल्याची माहिती न्यायाधीश कांबळे यांनी दिली. मिरज बारचे ॲडव्होकेट एच आर मुल्ला यांनी नऊ ऑगस्ट रोजी साजरा होणाऱ्या जागतिक आदिवासी दिनाची माहिती देत आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या भाषांचं जतन करणं, आदिवासी समाजाला असणाऱ्या शैक्षणिक सोयी सुविधांबाबत मार्गदर्शन केलं. ॲडव्होकेट एफ एन कोतवाल यांनी राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या गरिबी निर्मूलन योजनांची प्रभावी अंमलबजावणीसाठी असणाऱ्या योजनांबद्दल माहिती दिली. यावेळी मिरज ॲडव्होकेट्स बारचे advocate Shabbir Alase, advocate A S Kudche यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी advocate B R Belenki, advocate A S Patil Pujari, advocate Sandeepji Malgaonkar, advocate सन वासुदेव ठाणेदार, ॲडव्होकेट सौरभ वाटवे तसेच आरगचे उपसरपंच सचिन बाबासाहेब पाटील, ग्रामपंचायत सदस्य सर्जेराव खटावे, सामाजिक कार्यकर्ते संदीप नाईक, ग्रामविकास अधिकारी श्री संजय गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.